नमस्कार मंडळी, आज आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील कन्नड तालुक्यात आणि या कन्नड तालुक्यात एक वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजे ज्या शेतात, ज्या गोठ्यावरती सध्या आपण आहे तो आहे गाईचा गोठा. आणि इथं हे जे फार्मर आहे, जे शेतकरी आहे, या कन्नड तालुक्यामध्ये प्रसिद्ध असे डॉक्टर आहे, डॉक्टर जाधव म्हणून, त्यांच्या गोठ्यावरती आपण आहोत. आणि या गोठ्याचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर ही केवळ एक गोशाळा म्हणून ते या ठिकाणी वावरत आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त या गोशाळेचा वापर इथं या गायींपासनं पडणारं जे मूत्र, मलमूत्र असेल, शेण असेल, त्या शेणाचा वापर केवळ शेतामध्ये सेंद्रिय शेती वापर करण्यासाठी त्या खताचा वापर होतो. तर थोडक्यात आपण या गोठ्याविषयी संपूर्ण माहिती आज जाणून घेणार आहे. कसं इथलं नियोजन आहे, गायींचं कसं नियोजन आहे, त्यांची दिनचर्या कशी असते, त्यांना खाद्य कसं असतं, किंवा या जवळपास 88 एकर शेतीच्या गटामध्ये काय काय या ठिकाणी झाडं आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तेव्हा आपण चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा. आपल्यासोबत या गोठ्यावरती संपूर्ण नियोजन बघणारे या ठिकाणचे मामा आहेत. प्रथम मामा, तुमचं नाव सांगा.
अशोक रामराव भोसले.
आणि किती एरियामध्ये हे जो गोशाळा आहे किंवा गोठा आहे, किती क्षेत्र आहे?
गोठ्याचं क्षेत्र ही बाजू आहे समजा 27 बाय 145.
अच्छा, बरं. मला प्रथम एकदा आता हे सांगा की हा गोठा कोणाचा आहे आणि नेमका या गोठ्याच्या मागचं वैशिष्ट्य काय, की कशासाठी या ठिकाणी गोठा हा इतका मोठ्या प्रमाणात उभारला? जवळपास शेकडोच्या वरती या ठिकाणी गायी आहे असं तुमचं म्हणणं आहे, तर त्याचं मला नियोजन सांगा किंवा काय हेतू आहे याच्या मागे?
तो काहीच नाही, एक जनसेवा समजा जशी सेवा आहे आणि सेवा असून सेंद्रिय शेती करता आम्ही गोमूत्र, त्याच्यानंतर शेणखत, कंपोस्ट शेणखत हे असं बनवतो. गोमूत्रापासून जीवनामृत बनवतो.
बरं बरं. चला, किती वर्ष झाले या गोशाळेला?
या गोशाळेला जवळजवळ 12 वर्ष होऊ लागले आता.
12 वर्षापासून गोशाळा आहे. आता किती अंदाजे किती जनावर आहे इथं?
115 आहे सर जवळजवळ.
115?
हो.
लहान मोठे धरून?
हो.
दुभत्या गाई किती?
दुभत्या गाई 12-13 झाला सध्या. आणि बाकी
मग त्यांचं जे दूध निघतं ते संकलन होतं?
नाही, दूध आम्ही शक्यतो संकलन करत नाही. दूध आम्ही फक्त सगळं बछड्यालाच पाजतो, वासरं.
आणि याच्यात गायीमध्ये काही जाती वगैरे?
गिरी जातीच्या गाई आहे, 2-3 साहिवाल आहे.
पूर्ण गेर?
हा, नाही, 2-3 साहिवाल आहे. ही एक साहिवाल आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर ती एक वासरीच्या काळी, ती काळी वासरी का, तिच्या शेजारची पण साहिवाल आहे आणि ती काळी पण साहिवाल आहे.
हा हा बरं, या गायी इथं आणून सोडतो कोणी की या सगळ्या विकतच्या गायी?
नाही, आम्ही सगळ्या विकत घेतलेल्या गाई.
सगळं विकत घेतलेलं आहे. मग यांना यांचं जे देखभाल आहे, यांना आजारी पडण्याचं काही असं काही?
डॉक्टर आहे ना एक.
आजारी पडता का जनावर?
शक्यतो जास्त पडत नाही, पण तरी एक डॉक्टर लावलेला आहे मी, डॉक्टर जावेद म्हणून.
हम्म हम्म. बर, थोडक्यात या गोशाळेचे जे मालक आहे, ओनर, त्यांच्याविषयी थोडी माहिती द्या ना. काय नाव त्यांचं?
डॉक्टर सीताराम जयसू जाधव.
डॉक्टर सीताराम जाधव. बरं, कशी संकल्पना सुचली तुम्हाला? किती वर्ष झाले इथं?
मला 24.
कशी संकल्पना सुचली त्यांना की इथं गोशाळा उभा राहावं आणि त्या या गोशाळेच्या माध्यमातून फक्त सेंद्रिय शेतीच करायची?
आणि साहेबांनी बघून आले होते तिकडं, रावेरी इकडं तिकडं.
बर.
ते बघून आल्यानंतर ते म्हणे बा आपल्याला पण गोशाळा चालू ठेव करायची.
हम्म, हम्म.
मग सुरुवातीला आम्ही 25 गाई आणल्या होत्या फक्त.
सुरुवातीला 25 गायीवर हा गोशाळा गोठा उभारला.
गोशाळा सुरू केली.
बरं. आणि आता याच्यात गायींना आजारपणामुळे काही मरण वगैरे येतं असं काही?
नाही, शक्यतो येत नाही, पण आता एक दोन वेळेस झालं आमच्या इथे, पाय घसरून पडल्या, कमरातच मोडल्या, असे दोन तीन गाई झाल्या अशा, त्याच्यानंतर नाही झाले.
हम्म. हा हा. बरं, या ठिकाणी मामा जवळपास 100च्या वरती गायी आहे असं म्हणणं तुमचं. आणि मला सांगा कोणत्या कोणत्या जातीच्या? याच्यात एक वळू इथं दिसतोय.
वळू गिर जातीचाच आहे तो पण, वळू गिर जातीचाच आहे.
बर.
त्याच्यानंतर तिकडे एक वळू आहे अजून, तो पण गिर जातीचा.
ही गावरान आहे का?
ही गावरान वासरी आणून सोडली होती इथं एका माणसाने, छोटी होती या वासरीसारखी, ती आणून सोडली.
हम्म हम्म. अच्छा.
ती ही पूर्ण जनपत्तीची ह्या वयाची, ह्या वासरीची.
कोणत्या? ह्या वासरीची?
हे पुरी ही, हा, हे पूर्ण म्हणजे वळ सोडून आणि ती पलीकडे एक गिर सोडून.
ही पूर्ण? बापरे बाप. बरं, या या गायींना नाव पण ठेवलेलं आहे का?
माग माग हा, नावं पण दिलेली. हा. ते बरोबर सोडल्या की जस त्याच्या जागेवर येऊन उभ्या राहत्या आल्यामध्ये की.
बरं, म्हणजे त्यांना बांधायचं, फक्त बांधायचंच काम पडतं तुम्हाला?
बांधायचंच काम पडतं. आता एक महिन्यानंतर बांधायचं काम राहणार नाही, तिकडे जातील, मोकळेच राहणार, मुक्त गोठा.
मुक्त मुक्त गोठा चालू आहे. इकडं चाऱ्याचं नियोजन दाखवा थोडस.
हे तर इकडं चाऱ्याची साठवणूक कुट्टी.
म्हणजे चाऱ्याचं नियोजन कसं असतं?
चाऱ्याचं नियोजन, घरचा चारा जर नाही पुरला आमचा तर मग विकत पण आणतो आम्ही. आता हा एक चारा विकत आणणं चालू आहे.
अच्छा. मग रोजचं मला हे सांगा ना रुटीन त्यांचं, की सकाळी त्यांना उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत तुम्ही काय काय त्यांना खाद्य देता?
सकाळी आम्ही उठले ते ते सकाळी त्यांना घास, लसूण घास असतो आहे, काही बिन्नी आहे, तर मग ते जे इथलचं आवरलं माणसाचं की तिकडे जाऊन ते तोडतात.
हम्म. हम्म.
आणि तिकडे सागाचं वावर आहे आमचं एक 100 एक झाडं आहे त्या सागात तिच्या वावरात, तिथं गाई राहत्या. तो चारा तिथं टाकला जातो मोकळा, तो चारा तिथं टाकला जातो.
मोकळा सोडतात. हम्म, हम्म.
मग ते गाई 10, 9:30 10ला गाई सोडल्या की तिथं पाण्यावर गेल्या की तिथं जाते त्या वावरात, मग ते खात्यात. तोपर्यंत इकडं 2-3 माणसं, बाया, 2 बाया आणि एक माणूस इथली साफसफाई करून घेतो.
हम्म, हम्म. बर. हे मोकळा राहतो तोपर्यंत.
आणि मोकळा राहतो तोपर्यंत. ते बारीक बछडे बी सोडून देतो यावेळेस आम्ही मध्ये. इथं गाई यायचा टाइम झाला की मग त्याला मध्ये टाकतो.
अच्छा.
हा, आणि मग इथं आले की इथं मग कुट्टी टाकलेली राहते परत.
मला तुम्ही ही जी गावरान गाय दाखवली, त्या गाईचं महत्व सांगा. किती वर्षापासून तुमच्याकडे?
15 वर्षापासून.
आणि म्हणजे जसं गोठा चालू केला, गोशाळा चालू केली तेव्हापासूनच?
हा, तेव्हापासून.
किती हे झालं तिच्या आतापर्यंत बाळंतपण?
तिचे बाळंतपण जवळजवळ झाले असेल 6-7 तरी झाले असेल.
मग तुम्ही काय म्हटले, हिचं काय फक्त वासऱ्याच आहे?
पूर्ण वासऱ्याच दिले तिनं, गोरं दिलंच नाही.
पूर्ण.
आणि तिच्या ज्या वासऱ्या होत्या त्या वासऱ्यानं पण गोरं दिलं नाही, तिनं वासऱ्याच दिल्या.
हम्म. असं काय वैशिष्ट्य की
हा बाप, मुलीची जाई ती असं गृहीत धरा.
म्हणजे त्या कुटुंबात मुलाला जन्मच दिला नाही, ते दिला गेला, त्यांचं वंशजच नाही निर्माण झाला थोडक्यात, आहे की नाही?
नाही नाही नाही.
बरोबर. या गोठ्यासाठी किती मजूर जवळपास इथं तुम्ही जमा केला?
पण आता सध्या 5 लोक आहे आमच्याकडे इथे.
5 लोक काम करतात.
5 लोक सगळं दूध वगैरे काढणं, थोडंफार जर काढत ते काढताय.
हम्म, हम्म.
त्यानंतर वासरं हे ते चारा आणणे, तोडणे, कापणे, कुट्टी करणे, सगळं 5 लोक करतात. 3 बाया, हे 2 बाया आणि 3 माणसं.
बरं. गाईची विक्री होते का?
नाही, शक्यतो विक्री करत नाही आम्ही.
अच्छा. डॉक्टर साहेबांविषयी सांगा ना थोडस.
म्हणजे
जाधव डॉक्टर जे आहे त्यांच्याविषयी थोडीशी माहिती सांगा की नेमकं का सुचलं बा या गोष्टीचा, गोशाळेचा विषय त्यांच्या डोक्यात कसा आला?
त्यांच्या डोक्यात विषय कसा आला, ते पालचे जे महाराज होते ना,
हा,
त्यांचं नाव बरंच होतं बघा.
काय नेमकं काय झाला होता प्रसंग सांगा एखादा.
ते तिकडे गेले ते पालला दर्शनाला, तिकडे त्यांनी गोशाळा बघितल्या, 2-3 गोशाळेला भेट दिली.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म.
तिथून आले तर त्यांनी निर्णय घेतला की बा आपण बी एक गोशाळा टाकावं छोटीशी देशी गाईची म्हणून.
बर.
A2 ते A2 12 दूध काहीतरी राहतं ते, हे दूध एकदम चांगलं असतं बा, अशा हिशोबानं केलं त्यांनी समजा.
हा.
त्यावेळेस सुरुवातीला आम्ही 25 गायी आणल्या होत्या. 25 गाईच्या 25 गाईवर एवढ्या गाई झाल्या.
25 गाई होत्या. 25 गाईवर आज शेकडो गाई झाल्या तुमच्याकडे. आता हा जो गोठा आहे हा उन्हाळ्यामध्ये यांना मग गरमी म्हणजे उन्हाचा त्रास वगैरे काही असतो?
तिसऱ्या दिवशी आम्ही त्याला धुवून काढतो. आज समजा हा लॉट जर धुतला इथून इकडला, उद्या तो लॉट, परवा तो लॉट, हा टप्प्यावर.
दोन काढ. हम्म. अच्छा, टप्प्यावारी तुम्ही गायींचं हे करता. हे संगोपन एकंदरीत चांगलं संगोपन होतं.
चांगलं आहे हो, नफा काही नाही याच्यात,
हम्म हम्म. नफा फक्त सेंद्रिय शेती.
बस, बाकी नाही काही.
मग ह्या सेंद्रिय शेतीमध्ये काय काय सध्या पीक?
आता सफरचंद होते, आता ऊस आहे, त्याच्यानंतर कांदे आहे,
मग हे पूर्ण सेंद्रिय आहे.
गहू आहे, हा पूर्ण सेंद्रिय आहे. गहू.
आणि याची विक्री, सेंद्रिय मालाची विक्री मग बाकीच्या बाजार भावाच्या तुलनेत
तसे आता ऊस नाही जाऊ शकत, ऊस नाही जात, गहू वगैरे जाते समजा.
पोचत जाणार नाही बाकीचं. मग आता इथं शेतीमध्ये सफरचंद लावलेले आहे, ते सेंद्रिय शेतीवर, सेंद्रिय खतावरच सगळं.
हा, सेंद्रिय खतावरच येते, पण आता ते सेंद्रिय खतावरच आहे, पण असं वाटतं की बा आपण फक्त साहेबापुरतं 1-2 तास करावं सेंद्रिय,
हम्म. बर, काय कारण?
बाकी नाही. नाही मग बाकी परवडायला बी पाहिजे ना, फळ बी चांगलं व्हायला पाहिजे असं.
हम्म हम्म. सेंद्रिय याच्यावर खतावर फळ हे होत नाही
येतं फळ. मागच्या वर्षी 200 ग्राम पर्यंत फळ झालं ना.
सफरचंदाचं?
हा, तुम्हाला दाखवतो त्या ऑफिसमध्ये फळ, फळाचे.
बरोबर. आपल्या चॅनलवरती बरीचशी मंडळी हा गोठा बघणार आहे, इथलं नियोजन बघणार. तुमचं काय सांगाल किंवा गाईचं नियोजन कसं केलं गेलं पाहिजे?
चालेल ना.
नाही, कसं सांगा ना थोडक्यात, कसं नियोजन करता येईल? जे गोठा वापरता किंवा ज्यांच्याकडे गायी आहे त्यांनी कसं नियोजन केलं पाहिजे?
नियोजन असं हेच ना, जसं व्यवस्थित दुभत्या गाईचं नियोजन व्यवस्थित केलं गेलं पाहिजे.
बऱ्याचशे जनावर काही जणांकडं आजारी पडतात, काही मरण पावतात, तर त्याच्या मागचं कारण सांगा की कशामुळे मरण पावतात, आजारी पडतात?
आता आता काही रोग बी पण येतं ना कधी कधी.
हम्म.
आता फऱ्या रोग आहे, त्याच्यानंतर खुरकुताचा राहतो, असे असे याच्यामुळे बी आजारी पडले, जर दुर्लक्ष झालं की होऊ शकतं ते.
बर, याच्यासाठी काय नियोजन केलं पाहिजे?
सुरुवातीपासूनच डॉक्टरची ट्रीटमेंट आहे ते चालू ठेवायला पाहिजे. आम्ही आमच्या गाई, एखादी गाई जर समजा चारा खात नसली, आम्ही गोमूत्र धरतो आणि तिला पाजतो, तरी तरी क्लिअर होती ती.
हम्म हम्म. बरं, काय होतं त्याच्याने? क्लिअर होते.
हा,
म्हणजे घरातल्या घरातच औषध उपचार आहे तुमच्याकडे.
घरातल्या घरात जास्त उपचार आहे आमची.
बरं, यांचं जे हे निघतं, गोमूत्र निघतं, मग त्याचा काय वापर होतो?
गोमूत्र जीवनामृत टाकतो ना आम्ही, जीवनामृत टाकतो, त्याच्यानंतर शेतीला ड्रिपनं सोडतो.
बरं, वर्षाकाठी किती खत निघतं बरं? किती ट्रॅक्टर खत निघतं?
खत जवळजवळ 100 एक टॉरले खत,
100 एक ट्रॉल आहे.
डबल टॉरले
मग त्या खताचा जवळपास बऱ्यापैकी फायदा आहे.
खत आणि वासर, बस हे दोन गोष्टीचा फायदा.
वासर विकल्या जातं इथंच?
नाही उगीच समजा नफा तोच, वासरा आणि हे.
हम्म हम्म.
तर आपल्यासोबत या संपूर्ण गोठ्याचे नियोजन करणारे मामा होते आणि बऱ्यापैकी यांनी माहिती दिली. या फार्मचे आणि या गोठ्याचे, गोशाळेचे जे मालक आहेत, कन्नडचे एक प्रसिद्ध डॉक्टर आहेत, जे की जाधव डॉक्टर. नाव काय म्हटलं मामा त्यांचं?
सीताराम.
सीताराम जाधव डॉक्टर त्यांचं असं नाव आहे. आणि मंडळी, या ठिकाणी जवळपास शेकडोच्या वरती इथं गायी सध्या गोशाळेत आहे. आणि एक वैशिष्ट्याची बाब म्हणजे या डॉक्टरांनी कुठलीही नफ्याची बाब न बघता केवळ सेंद्रिय शेती करायची आणि शेतामध्ये या गायीच्या शेणावरती पीक उगवलं गेलं पाहिजे आणि ते पीक त्याचा जो माल निघणार आहे तो माल योग्यरित्या बाजारभावात कुठेतरी चांगल्या भावात विकला गेला पाहिजे. या दृष्टीने या डॉक्टर साहेबांनी या ठिकाणी गोशाळेची उभारणी केली आणि या गोशाळेच्या माध्यमातून आज शेकडो जनावरं या ठिकाणी त्यांच्याकडं आहे आणि त्याचं जीवनामृत म्हणजे जे मूत्र असतं गाईचं गोमूत्र, तर त्या गोमूत्रापासून जीवामृत, जीवनामृत, त्याच्यानंतर सेंद्रिय शेतीसाठी लागणारं सेंद्रिय खत, तर याचं मोठ्यापैकी बऱ्यापैकी नियोजन आहे. तुम्ही जर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील असाल तर नक्कीच कन्नड या ठिकाणी अंबाडी धरण आहे. अंबाडी धरणाच्या बाजूला त्यांचा फार्म आहे, गोठा आहे. त्या गोठ्यावरती तुम्ही इथलं जे नियोजन आहे ते सुंदर असं नियोजन आहे, ते नियोजन एकदा बघा. त्यांच्या गोठ्यावरती असणाऱ्या गायी या जवळपास कमी प्रमाण त्यांचं आहे की ते आजारी पडतात, मृत पावतात. त्याच्यामुळे योग्य नियोजन आहे.
हॅलो.
तर नियोजनाबद्दल थोडीशी माहिती या ठिकाणी ज्यांच्याकडे गोठा असेल त्यांनी नक्कीच या ठिकाणी येऊन ती माहिती घ्यावी.
हा, हॅलो, तुम्ही या ना आता.
व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
बरं बरं, चालेल.
धन्यवाद.